माझ्या लाडक्या विद्यार्थी बाळांनो, मी तुमची शाळा माऊली. विष्णुशास्त्री चिपळूणकर, लोकमान्य टिळक, आगरकर, नामजोशी यांसारख्या थोर विभूतींनी स्थापन केलेल्या डेक्कन एज्युकेशन सोसायटीची पुण्यातील नवीन मराठी शाळा. अगदी काल परवापर्यंत तुम्ही बाळे माझ्या प्रांगणामध्ये हसत बागडत खेळत होतात. आज तुमच्या पंखांमध्ये आत्मविश्वासाचे आणि शिस्तीचे बळ भरल्यामुळे समाजातील विविध क्षेत्रांमध्ये तुम्ही खूप चांगले कार्य करत आहात, याचा मला सार्थ अभिमान आहे. जसे तुम्ही दिवसेंदिवस वयाने आणि मानाने मोठे मोठे होत आहात, तशीच बाळांनो मी सुद्धा वयाने मोठी मोठी होत आहे. परंतु कितीही जुनी झाले तरी तुमच्यासारख्या येणाऱ्या नवीन नवीन विद्यार्थी बाळांमुळे माझी नवीनता माझ्या नवीन मराठी शाळा या नावाप्रमाणेच अभंग आहे. येत्या 4 जानेवारी 2023 रोजी माझा 125वा वर्धापन दिन आहे. पुढील संपूर्ण वर्ष म्हणजे 4 जानेवारी 2023 ते 4 जानेवारी 2024 हे माझे शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून तुम्ही सगळेजण नक्कीच उत्साहात साजरे करणार आहात, याची मला खात्री आहे. तुमच्या शालेय जीवनातील सुरुवातीचा म्हणजे प्राथमिक शिक्षणाचा इयत्ता पहिली ते चौथीचा महत्त्वाचा टप्पा तुम्ही या अंगणात घालवला आहे. शालेय जीवनातील अनेक आठवणी तुमच्या मनात नेहमीच रुंजी घालत असतील. कुणाला या शाळेत रडत रडत टाकलेलं पहिलं पाऊल आठवत असेल, तर कुणाच्या मनात पुढील शिक्षणासाठी ही शाळा सोडून जाताना डोळ्यात तरळलेले अश्रू आठवत असतील. मित्रमैत्रिणींसोबत घालवलेले सुंदर क्षण म्हणजे तर आठवणींचा सुंदर कोपराच असतो. कोणाला शाळेतील झाडांच्या पारावर मारलेल्या गप्पा, गोळा केलेल्या बुचाच्या फुलांची वेणी आणि चिंचा पाहून तोंडाला सुटलेले पाणी स्मरत असेल, तर कोणाला मैदानावर खेळलेले खेळ भूतकाळात जाऊन पुन्हा खेळावे असे वाटत असेल. मलाही तुम्हा सर्वांच्या खूप गमती जमती आठवतात बरं का. आपल्या शाळेच्या भव्य दगडी इमारतीत जितके दगड आहेत त्यापेक्षा कितीतरी जास्त आठवणी माझ्या मनात तुमच्याविषयीच्या आजही ताज्या आहेत. अगदी 1899मध्ये जेव्हा न्यू इंग्लिश स्कूलची छोटी शाळा म्हणून आपली प्राथमिक शाळा मोरोबा दादा फडणवीसांच्या वाड्यात सुरू झाली, तेव्हापासून ते गद्रेवाडा, होळकरवाडा अशी विविध ठिकाणे पाहत पाहत 25 मार्च 1923 रोजी आपली शाळा शनिवार पेठेतल्या आजच्या या भव्य इमारतीमध्ये सुरू झाली.
चांदीच्या किल्लीने कुलूप उघडून तुम्ही साऱ्या विद्यार्थ्यांनी या शाळेत प्रवेश केला. त्या काळातील विद्यार्थी आज हयात असतीलच असे सांगता येत नाही, परंतु तुमच्या आठवणी मात्र माझ्या मनात सदैव रुंजी घालत असतात. महर्षी धोंडो केशव कर्वे म्हणजेच अण्णासाहेब कर्वे यांनी माझे पहिले मुख्याध्यापक पद स्वीकारले आणि आदर्श मुख्याध्यापकांची परंपरा आजही अव्याहतपणे चालूच आहे. शाळेच्या व देशाच्याही नावलौकिकात भर घालण्याचे काम मुख्याध्यापक व शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही सर्व विद्यार्थी करतच आहात. मधल्या सुट्टीत पटापट डबा खाऊन काहीजण खेळण्याची मजा लुटत, तर काहीजण हस्तव्यवसाय वर्गात जाऊन विविध वस्तू बनवण्याचा आनंद घेत. काही विद्यार्थ्यांना मातीचे गणपती बनवण्यामध्ये भक्तिमय आनंद मिळत असे, तर काही बाळे वाचनालयात जाऊन गोष्टीची पुस्तके वाचत असत. अशा एक ना अनेक विविध गमतीजमती आठवतात बरं का मला तुमच्याबद्दलच्या. शाळेच्या बागेत रमणे हा तर तुमचा आवडीचा विषय. खेळण्यांच्या बागेत घसरगुंडी, झोका, जंगल जिम यावर मनसोक्त हुंदडणे, तर भाजीपाल्याच्या बागेतही मन लावून तितकेच कष्ट करून काम करणे, विविध पिकांची माहिती घेणे. तुमच्याप्रमाणे आजचेही विद्यार्थी बँडच्या तालावर सैनिकांसारखे चालत येऊन हॉलमध्ये मांडी घालून डोळे मिटून भक्तिमय वातावरणात प्रार्थना म्हणतात. छान अभ्यास करून विविध परीक्षांमध्ये उज्ज्वल यश मिळवतात व प्रत्येक गोष्टीचा उत्तम सराव करून विविध स्पर्धांमधील बक्षिसे मिळवतात. तुम्ही केलेल्या सर्व गमती जमती या न त्या रूपाने मला आजही दाखवत असतात. आता मी 125 वर्षांची झाले आहे, तरीही येणाऱ्या नवनवीन बालगोपाळांच्या सहवासात आजही मी तितकीच नवीन आहे. तुमची नवीन मराठी शाळा. तुमच्या पुनर्भेटीच्या आनंदासाठी आसुसलेली तुमची नवीन मराठी शाळा.